पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संत ज्ञानदेव अध्यासन, संत नामदेव अध्यासन आणि संत तुकाराम अध्यासन यांच्या वतीनं आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण बोलणार आहोत चांगदेव महाराजांच्या समाधीविषयी. आज माघ शुद्ध माघ वद्य तृतीया आणि आज चांगदेवांनी समाधी घेतलेल्या दिवसाला सातशे पंचवीस वर्ष झाली. नगर जिल्ह्यातील पुणतांबे या गावी त्यांची समाधी आहे. विद्वानांच्यामध्ये थोडेफार मतभेद आहेत, पण तो मुद्दा आता आपण बाजूला ठेवू आणि त्याच्याकडे त्यांच्याकडे नंतर येऊ आपण त्या मुद्द्याकडे. तर चांगदेवांना फार महत्त्वाचं स्थान आहे वारकरी संप्रदायामध्ये. त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या, मुक्ताबाई महाराजांच्या चरित्रामध्ये, कारण ते योगी होते आणि योगी असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सिद्धी प्राप्त झालेल्या असायच्या. अशा प्रकारच्या सिद्धींचं आणखी वर्णन आपणाला महानुभाव पंथाच्या लीलाचरित्र नावाच्या ग्रंथामध्ये सापडेल. म्हणजे उदाहरणार्थ वयस्तंभिनी, बहुतेक या चांगदेवांना वयस्तंभिनी विद्या ही अवगत असणार. म्हणजे ज्या वर्षी आपणाला ती विद्या अवगत झाली त्याच्या पुढे आपण म्हणजे आपण म्हणजे तो योगी तो वाढतच नाही, तो तसाच राहतो आणि किती काही वर्ष राहतो. अशा प्रकारची ती एक वयस्तंभिनी विद्या लीलाचरित्रामध्ये आलेली आणि ती स्वतः चक्रधरांना अवगत होती. पण मला असं वाटतं की तशा प्रकारचं चांगदेवांचं नाही. चांगदेवांना प्रत्येक शंभर वर्षानंतर नेण्यासाठी मृत्यू यायचा, म्हणजे यम यमदूत किंवा स्वतः यम असतील, तर त्यावेळेला ते आपला आत्मा जो असतो, जीव असतो, तो शरीरातून काढून नुसतं शरीर ठेवायचे. त्यामुळे तो आलेला यमदूत किंवा यमराज निराश होऊन परत जायचे आणि हे परत प्रवेश करायचे. अशा प्रकारे एक कथा आहे. पण काही का असेना, हे अत्यंत दीर्घायू होते. आपल्याला कमीत कमी त्याच्यातून काय सांगता येईल की चांगदेव हे दीर्घायुषी होते, खूप दीर्घायुषी होते, योगी होते, त्यांना मोठा मान सन्मान होता समाजामध्ये. आणि ज्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली नेवाशामध्ये, नेवाशावरून ते आळंदीला आले. आळंदीत त्यांनी अमृतानुभव ग्रंथ केला. त्या दरम्यान त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. त्यांनी रेड्यामुखी वेद बोलवला वगैरे या त्यांच्याबद्दलच्या कथासुद्धा सगळ्या महाराष्ट्रात प्रस्तुत झाल्या असणार आणि त्या चांगदेवांच्या कानी गेल्या. तर चांगदेवांना जरा वैषम्य वाटले की हे कोण लागून गेले, आणि इथे लहान मुलं आहेत, मी एवढा कुणीतरी वगैरे वगैरे. म्हणून त्या ज्ञानदेवांना आणि त्या एकूण चार भावंडांना भेटण्यासाठी ते आळंदीला आले. आळंदीला आल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांना हे कळलं, निवृत्तीनाथांना हे कळलं की असे मोठे योगीराज आपल्याकडे येत आहेत, आता काय करायचं. आणि असं कळलं की ते वाघावर नाही येतात बसून, त्यांचा शिष्य समुदाय बरोबर आहे. आता ते सम आल्यानंतर त्यांना आपण सामोरे जाणं आपलं काम आहे. म्हणजे कसं आहे की एखादा मोठा माणूस आपल्याकडे आला किंवा कुणीही अतिथी आला तरी त्याला आपण स्वागत करण्यासाठी सामोरं जातो. तशा प्रकारे आपल्याला चांगदेवांना भेटायला, त्यांचं स्वागत करायला त्यांना सामोरं गेलं पाहिजे. आता ते कसं जायचं, तर तोलामोलाचं असलं पाहिजे ना, जसा तो पाहुणा तसाच आपण काहीतरी केलं पाहिजे. तर ते कसे आलेले आहेत, तर ते आलेत वाघावरनं. मग आपण त्याच प्रकारच्या वाहनावरनं, म्हणजे काहीतरी वेगळ्या वाहनावरनं गेलं पाहिजे बसून. आता योगायोगानं जेव्हा ते आले तेव्हा ही चार भावंड आळंदीमधल्या एका भिंतीवरती, म्हणजे कदाचित बांधकाम सुरू असेल किंवा काय असेल ते असो, बसलेली होती ऊन खात. अजून नाही म्हटलं तरी थोडी थंडीचा असतोच एक परिणाम, त्याच्यामुळे ती आली, चांगदेव आले, त्यांची शिष्यमंडळी आली. आणि यांनी काय केलं, आता कसं जायचं, तर निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज भिंतीलाच म्हणाले की अरे हे मोठे पाहुणे आले आहेत, त्यांच्या स्वागताला आपल्याला पुढे गेलं पाहिजे, चल म्हणून. आणि ती भिंत चालवली, भिंत चालली म्हणजे. तर त्याच्याबद्दल अनेक प्रमाणानंतरच्या काळात संतांच्या साहित्यामध्ये सापडतील. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, असं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील या प्रसंगाबद्दल. ज्ञानियाची भिंत अंगी उडी, तुकाराम महाराजांनी या कथेचा थोडा वेगळा अर्थ लावला की ज्ञानेश्वर महाराज ज्या भिंतीवरती बसले होते त्या भिंतीला ते चल म्हणाले तेव्हा स्वतः परमात्म्याने ती भिंत ओढली, असं तुकाराम महाराज म्हणतात. पण म्हणजे ही गोष्ट त्या काळामध्ये सर्वज्ञात होती, म्हणजे तुकाराम महाराजांच्या अगोदर एकनाथ महाराज होऊन गेले, त्या काळातही ही कथा प्रचलित होती, तुकोबांच्या काळात प्रचलित होती, निळोबांच्या काळात तर असणारच, निळोबांच्या उत्तरकालीन. आणि मग साहजिक आहे की महिपतींनी लिहिलेल्या ज्ञानेश्वर चरित्रामध्ये वगैरे या गोष्टी येणार, अनेक संतांनी जे लिहिलं त्या गोष्टी येणारच. मी आपल्या माझ्या चार भावंडे या ज्ञानेश्वर आणि इतर भावंडांच्या चरित्रामध्ये या काही गोष्टींचा उहापोह केलेला आहे. तर अशा प्रकारे ती भिंत चालायला लागली. तेव्हा चांगदेव प्रचंड अस्वस्थ झाले आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे आपण काय केलं करून करून जास्तीत जास्त, तर वाघासारख्या त्या अत्यंत वन्य प्राण्याला वश केलं आणि त्याच्यावरती आपण बसलो. पण वाघ नाही म्हटलं तरी सजीव आहे आणि यांनी चक्क ती निर्जीव भिंत चालवली, म्हणजे हे आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. अशा प्रकारचं अशा प्रकारचा उलगडा त्यांना झाला आणि तेच शरण गेले. आणि दरम्यानच्या काळातली गोष्ट आपल्याला माहिती आहे की त्यांनी पत्र लिहायला घेतलं होतं ज्ञानेश्वर महाराजांना आणि ते पत्र ते लिहू शकले नाहीत, कारण मुळात ज्ञानेश्वर महाराजांना आपण कसं संबोधित करायचं, म्हणजे मायना कोणता वापरायचा, ॲड्रेस कसं करायचं, त्याचे काही एक प्रोटोकॉल असतात, लक्षात घ्या.
आपल्याला विशेषतः राजशिष्टाचारात ते फारच असतात, आपल्यापेक्षा लहान, आपल्यापेक्षा मोठा, आपल्या बरोबरीचा, मग वयानी, मग पदानी, मग आणखीन अधिकारांनी, मग कशाने कशाने. तर ते त्यांना गोंधळ संभ्रम निर्माण झाला की आपल्यापेक्षा वयाने लहान आहेत, मग त्यांना आपण तीर्थरूप कसं म्हणायचं, पण ते विद्येने मोठे आहेत खरं तर, मग म्हणून म्हणूयात का तीर्थरूप वगैरे वगैरे. म्हणून त्यांनी काय केलं माहिती का, ते तो कोराच कागद पाठवून दिला. तर तो कोरा कागद वाचणं, आपल्याला एक गोष्ट माहिती की एक इंग्रजीमध्ये म्हणे रिडिंग बिटवीन the lines, म्हणजे आपण दोन ओळींच्या मधला मजकूर काही लोक वाचतात जो त्या लिहिणाऱ्यांनी लिहिलेला नसतो, पण रिडिंग विदाऊट the lines हे म्हणजे फारच झालं. काय त्याला अभिप्रेत आहे, चांगदेवांच्या मनात काय असलं पाहिजे, त्याचे प्रश्न कोणते असले पाहिजेत, हे ज्ञानेश्वर महाराजांनी ताडलं, जाणलं आणि मग त्यांनी एक चांगदेव पासष्टी त्याला म्हणतो आपण, त्या पासष्ट ओव्या लिहिल्या की याच्यामध्ये चांगदेवांना त्यांनी तात्विक उपदेश केलेला आहे आणि त्याचं स्पष्टीकरण, त्या ओव्याचं स्पष्टीकरण मुक्ताबाईंनी केलेलं आहे चांगदेवांना. आळंदीमध्ये तो जो वटवृक्ष आहे त्या वटवृक्षाच्या खाली बसून त्यांनी ते निरूपण चांगदेवांना केलं. अशा प्रकारची एक पारंपरिक कथा आहे. तर हे चांगदेव, आणि मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे मुद्दा कुठला कुठे येतो आपला की कसं आहे बघा, नेवाशामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलविला. त्याच्या पाठीमागची भूमिका काय होती की सर्व सजीव जे प्राणी आहेत, आता सजीवांच्या पेक्षा मनुष्य प्राणी हा अत्यंत वेगळा मानला जातो, त्याला बुद्धिमत्ता मिळालेली आहे, रॅशनल आहे वगैरे वगैरे, तो बोलू शकतो म्हणून तो श्रेष्ठ झाला. तो बुद्धिमान आहे आणि त्याच्याकडे भाषा आहे म्हणून तो बोलू शकतो. बाकीचे प्राणी जे आहेत ते बुद्धिमान नसतात आणि मुख्य म्हणजे त्यांना भाषा नावाची देणगी नाही, त्यामुळे ते बोलू शकत नाहीत, व्यक्त होऊ शकत नाहीत. परंतु ते सजीव आहेत हा त्यांच्यामधला एक महत्त्वाचा समान गुणधर्म आहे. तर सगळे सजीव आम्ही जर एकाच याचे मानित असू, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्मी वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असे तुकाराम महाराज म्हणतात उदाहरणार्थ, तर ते कशा मार्गाने सिद्ध करायचं? मला असं वाटतं की त्या ती गोष्ट प्रत्यक्षात घडली वगैरे वगैरे त्याच्याबद्दल लोकांना वाद करू जाऊ देत, परंतु एक सिम्बॉलिक आहे की हे सगळं जे कोणी आहेत ते सगळे एकाच अधिकाराचे आहेत. आणि मुख्य म्हणजे जर पशु वेद बोलू शकतो हा वेगळ्या प्रकारचा अर्थवाद म्हणूनही बघता येईल, तर माणसा माणसांमध्ये फक्त त्रैवर्णिकांनाच वेदांचा अधिकार, शूद्राती शूद्रांना नाही, स्त्रियांना नाही, याला काही अर्थ राहत नाही ना. म्हणजे हे एक प्रकारचं प्रॅक्टिकल रिफ्युटेशन आहे या सगळ्या पारंपरिक वर्णजातीच्या सिद्धांतांचं, असं मी समजतो. पण असो की ज्याच्याकरवी ते बोलवलं, वेद बोलवले, तो सजीव आहे. आता प्रश्न असा आला की तुम्ही फक्त सजीवांनाच मानता, एका ईश्वरानं तयार केलेले, तुका म्हणे एका देहाचे अवयव वगैरे वगैरे, पण निर्जीव सृष्टीचं काय? तात्विक भूमिका इतकी पराकोटीची आहे की त्या निर्जीव सृष्टी, ज्या जडसृष्टी म्हणतो आपण, जड आणि अजड, चेतन आणि जड, ती सुद्धा त्याच तत्वाचं आविष्करण आहे.
मूळ चैतन्य तत्वाचं, अशी जर भूमिका घेतली तर ते तुम्हाला प्रत्यक्षात कसं दाखवता येणं शक्य आहे, त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिकेशन तुम्ही करून दाखवा तर ते मानता येण्यासारखं आहे. मला असं वाटतं की ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामधला हा जो दुसरा भाग आहे, चांगदेव आला असताना चांगदेवाला समोर जाताना ती भिंत चालवणं, भिंत ही पूर्णपणे जड आहे, निर्जीव आहे, तर त्या भिंतीला त्यांनी चालवायला लावणं हे सर्व चराचर सृष्टी, चेतन आणि जडसृष्टी एकाच तत्वाचा आविष्कार आहे. या तत्वाची ती एक प्रकारची सिद्धता आहे आणि ती ज्ञानेश्वर महाराजांनी केली. आणि ही आता बघा, एक गोष्ट लोकांच्या लक्षात आलेली नाहीये, चांगदेव पासष्टीमध्ये संपूर्ण याचंच विवरण आहे की हे सर्व विश्व एका ज्ञानसत्तेचं कसं प्रगटीकरण आहे, कॉन्शियसनेस ज्याला म्हणतो आपण. अमृतानुभवात सुद्धा तेच आहे, पण अमृतानुभवामध्ये दोन तत्व मानली, शिव आणि शक्ती. चांगदेव पासष्टीमध्ये एकच एक तत्व आहे, संवित्ती म्हणजे ज्ञान. शैव म्हणती शक्ती, ज्ञानी येते संवित्ती. तर ते जे आहे का, चांगदेव हा ज्ञानी आहे, योगी तर तो आहेच, तर त्याला ते म्हणजे त्याचा अधिकार पाहून त्याला एकाच तत्वामध्ये त्यांनी सर्व स्पष्टीकरण जगाचं जडचेतनाचं केलं ते चांगदेव पासष्टीमध्ये. आणि त्याचं प्रत्यक्षीकरण लक्षात घ्या, वास्तवामध्ये ते भिंत चालवून केलेलं आहे. म्हणजे भिंत चालवणं आणि चांगदेव पासष्टी लिहिणं याच्यामध्ये अशा प्रकारची एक लिंक आहे. म्हणजे चांगदेव पासष्टी ही थिअरी आहे आणि भिंत चालवणं हे प्रॅक्टिकल आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे या निमित्ताने. तर असा हा चांगदेवांचा अधिकार होता आणि ते चांगदेव मग या मंडळामध्ये समाविष्ट होऊन गेले, एकरूप झाले. अहंकार त्यांनी सोडला. एका योग्यानी भक्तिमार्गाला लागणं ही काही सोपी गोष्ट नाही. मुक्ताबाईंना त्यांनी गुरु मानलं, मुक्ताबाईंनी त्यांना उपदेश केला आणि चांगदेव एक छोटं अपत्य समजून एक पाळणा सुद्धा लिहिला. किती मोठी एक आश्चर्यकारक अशी गोष्ट की लहान मुलगी वयानं ती आपल्यापेक्षा कित्येक पटीने मोठा असलेला, म्हणजे शतपटीने खरं तर एखाद्या अधिकारी माणसाला उद्देशून पाळणा लिहिते, त्याला छोटं मानून. तर तो इतिहास साधारणपणे आपल्याला सांगता येतो चांगदेव महाराजांचा. आणि मग एकदा आपण पाहिलं की ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली आणि मग बाकीच्या भावंडांना सुद्धा वाटलं की आपणही समाधी घ्यावी, त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा वाटलं आपण समाधी घ्यावी, आणि त्याच्यामध्ये हे दोघं जण आहेत आणि दोघांचं नाव नेमकं चांगदेव आहे. तर त्यातलं वटेश्वर म्हणून जे होते त्या वटेश्वरांनी सासवडला सोपान काकांच्या बरोबरच समाधी घेतली. तर ते सगळं नामदेवांच्या चरित्रात म्हणजे समाधी प्रकरणात भाग येऊन गेला. आणि हे दुसरे चांगदेव आहेत आणि त्या चांगदेवांची समाधी पुणतांब्याला घेतली, ते तो आजचा दिवस आहे. आता काही लोकांचं म्हणणं असं आहे की ही समाधी या आद्य चांगदेवांची नसून, खरं तर आद्य चांगदेव म्हणजे आणखीन एक वेगळा प्रकार असू शकतो, मी तुम्हाला सांगतो. आद्य चांगदेवांची नसून ती चांगा मुधेश नावाचे एक गृहस्थ होऊन गेले, त्यांची समाधी आहे असं लोक काही म्हणतात. पण असो, म्हणजे माझं म्हणणं त्याच्याबद्दल वेगळं आहे थोडं, मी तुम्हाला सांगतो. पण माझा मुद्दा इथे आत्ता कसा आहे माहिती का, की तर ते दुसरे चांगदेव राहिले आणि मग निवृत्तीनाथ, मुक्ताबाई आणि हे चांगदेव आणि बाकीची सर्व त्यांच्यावरची मंडळी, नामदेव महाराज वगैरे संत, हे सासवडवरनं पुढे निघाले आणि ते पुणतांब्याच्या दिशेने गोदावरीच्या काठी निघाले. तिथे पोचले, तिथे एकादशीचा मुक्काम केला, उपवास केला, दुसऱ्या दिवशी पारणं केलं आणि मग अशा प्रकारे माघ वद्य अमावस्या म्हणजे आजच्या दिवशी चांगदेव महाराजांनी तिथे समाधी घेतली. असा साधारणपणे तिथे मग मुक्ताबाई होत्या. म्हणजे जसं खरं तर निवृत्तीनाथ म्हणा म्हणाले की ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाने जाणे, तसं मुक्ताबाई काय म्हणू शकत नाही चांगदेवांच्या बाबतीत, कारण चांगदेव हे वयाने खूप थोरले वगैरे मोठे आहेत वयाने, पण ती त्यांची समाधी झाली आणि तिथून पुढे ती मंडळी आपेगावला गेली, ज्ञानेश्वर महाराजांच्या मूळ गावी. तिथे पाहिलं पाहिजे आपण आपल्या आपला आजोळ वगैरे. आणि मग तिथून पुढे जात राहिले. खानदेशामध्ये मुक्ताबाई विजेमध्ये लुप्त झाल्या आणि पुढे त्र्यंबकेश्वरी निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. असं साधारणपणे हे सगळं समाधी प्रकरण आहे. आता एकच शेवटचा मुद्दा माझा जो आहे ना की हे चांगदेव नावाची जी गोष्ट आहे ना ती फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपल्याकडे ज्ञानेश्वर किती याची चर्चा झाली, नामदेव किती याची चर्चा झाली, पण जसे ज्ञानेश्वर अनेक असण्याची शक्यता आहे, जसं नामदेव अनेक असण्याची शक्यता आहे, तसं चांगदेवसुद्धा अनेक, दोन चांगदेवांचा उल्लेख इथे चाललेला आहे. आणि त्याच्याही पेक्षा म्हणजे महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की तिसऱ्याही चांगदेवाचा उल्लेख इथे आहे. चांगदेव म्हणजे चक्रपाणी. तर या चक्रपाणीचा उल्लेख कसा आला पहा या समाधी प्रकरणामध्ये, हे नामदेवरायांनी दिलेले आहे. हे मी तुम्हाला आत्ता या ठिकाणी दाखवतो. ते मला असं वाटतं महत्त्वाचं आहे. म्हणजे तिथे चांगदेवांनी नमन केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी संतांनी त्या त्या समाधीच्या ठिकाणी नमन केलं. नमन ज्ञानेश्वर महाराजांचं आहे, नमन सोपान काकांचं आहे. आता चांगदेव नमन करतायत. नमनाची सुरुवातच अशी आहे की नमो अनादी चक्रपाणी नमो निवृत्ती ज्ञानस्वामी. म्हणजे आता हे चांगदेव यांचं दुसरं नाव चक्रपाणी आहे, ते अनादी चक्रपाणी यांना नमन करतात. म्हणजे आणखीन एक कुणीतरी चक्रपाणी किंवा चांगदेव त्याच्यापूर्वी होऊन गेले आहेत याचं एक सूचन तुम्हाला नामदेवांच्याच या प्रकरणामध्ये, समाधी प्रकरणामध्ये मिळतं. आणि त्याच्यावरनं या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या आपण तर हे चक चक्रपाणी, अनादी चक्रपाणी जे कोणी असतील ते, चांगा वटेश्वर सासवडला समाधी असलेली, चांगा ज्यांनी चांगदेवांनी योगी योगीराज चांगदेव पुणतांब्याला समाधी घेतलेली, पुढे चांगा मुदेश, हे सगळे चांगदेव म्हटल्यानंतर आणि मुक्ताबाई सुद्धा भर्तृहरीच्या काळातल्या मुक्ताबाई की ज्या चक्रधरांना भेटल्या त्याचा उल्लेख तिथे येतो. त्यावेळेला त्या कितीतरी वर्षांच्या होत्या, चौदाशे वर्षांच्या होत्या वगैरे. तर त्यामुळे एक संपूर्ण एक गोंधळाचं वातावरण या सगळ्या अकॅडमिकमध्ये आहे आणि ते दूर करण्यासाठी म्हणून डॉक्टर राचीम डेरे यांनी चक्रपाणी नावाचं पुस्तक दिलं की महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक इतिहासाच्या अनेक कोड्यांचा उलगडा करण्याचा त्यांनी दावा केला, परंतु त्यांनी ती कुडी उलगडण्याऐवजी वाढली.
हे तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो सर गमतीची म्हणून. आणि त्याच्यावरून पुढे डॉक्टर पुरुषोत्तम नागपुरे महानुभाव संप्रदायामध्ये थोर अभ्यासक आहेत, त्यांनी आणखीन एक वेगळा सिद्धांत मांडण्याचा प्रयत्न केला. तो सिद्धांत कोणता? त्यांचा सगळा आधार ढेरे आहेत. तो सिद्धांत असा की हे जे कुणी अनादी म्हणजे आद्य चांगदेव होऊन गेले असतील, म्हणजे खरं तर असं आहे की महानुभाव पंथामध्ये चक्रपाणी राऊळ हे यांनाही चांगदेव म्हणतात म्हणतात आणि त्यांच्यानंतरचे अवतार स्वतः चक्रधर आहेत, त्यांनाही चांगदेव म्हणतात, म्हणजे चांगदेव राऊळ, कारण ते त्यांचाच अवतार होते खरं तर. आता यांच्याही म्हणजे किती चांगदेव झाले बघा, आणि यांच्याही पेक्षा अगोदर चांगदेव तापीतीरी होऊन गेले. हे फारच इंटरेस्टिंग आहे सगळं प्रकरण एकूण. तर यांचा दावा असा होता पुरुषोत्तम नागपूर यांचा, त्यांनी जे मांडलं त्या संदर्भामध्ये ते असं होतं की की ज्याला आपण चांगदेव पासष्टी म्हणतो, आणि चांगदेव पासष्टी म्हणजे चांगदेवांना लिहिलेलं पत्र मानतो योगीराज चांगदेव, ते तसं नाहीये. ज्ञानदेवांनी त्यांच्या अगोदर खूप वर्ष होऊन गेलेल्या दुसऱ्या एका चांगदेवांना नमन, त्यांचं त्यांची ती स्तुती, त्यांची प्रशंसा केली, त्यांचं स्तवन केले, त्यांचं स्तोत्र रचलेलं आहे. ते पत्र नसून स्तोत्र असं नागपुऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यात खंत व्यक्त केली की अरे तुझी माझी भेट नाही होऊ शकली, एवढा मोठा तू होतास त्या काळात, किती छान झालं असतं आपली भेट झाली असती तर, असं ते नागपुरे यांचं संशोधन आहे. पण त्याला तसं काही पुरावा नाही, कारण संपूर्ण याच्यात स्तोत्र म्हणावं असं काही दिसत नाही मला. त्यात चांगदेव पासष्टीच्या पासष्ट रचनामध्ये कुठेही कुणी कोणाचं स्तोत्र गाते असं एका ओळीतही प्रतीत होत नाही, त्यामुळे ते काही मला खरं वाटत नाही. परंतु हे का प्रवृत्त झाले अशा प्रकारचं विधान करायला? एक त्यांचा समज असा आहे की वारकरी संप्रदायाने चांगदेव चौदाशे वर्षांचे वगैरे वगैरे आणि त्यांना इथे आणलं, ते चांगदेव म्हणजे चक्रधरच, चक्रपाणी राऊळच, म्हणजे चक्रधर किंवा चक्रपाणी म्हणजे त्यांच्या अगोदरचा अवतार, असं वारकरी संशोधन संप्रदायाच्या पक्षपाती लोकांनी तयार केली कथा, असा त्यांचा समज आहे. वस्तुतः तशा प्रकारची कुठलीही कथा वारकऱ्यांच्या मध्ये नाही, कारण वारकऱ्यांना, पूर्वीच्या वारकऱ्यांना मानवा संप्रदायाच्या विषयी काही फारशी माहिती नव्हती. त्यामुळं त्यांच्या चांगदेवांना आपल्या मुक्ताबाईंच्या चरणी किंवा ज्ञानदेवांच्या चरणी आणायचं ही गोष्ट वारकऱ्यांच्या मनाला कधी शिवणार पण नाही. हे स्वतंत्रपणे निर्माण झालेल्या गोष्टी आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या स्वतंत्रपणे निर्माण झालेल्या गोष्टी आहेत. ते नागपुरांनी उगीच दोघांना एकत्र करून टाकला आणि गोंधळ आणखीन वाढवला, तर तसं काय असायचं कारण नाही. पण मग नेमकं काय, तर ढेऱ्यांनी मांडलं ते तरी खरं आहे का? तर ढेऱ्यांच्या पुस्तकाचं संपूर्ण खंडन आमचे मित्र कैलासवासी ब्रह्मानंद देशपांडे फार मोठे अभ्यासक आणि इतिहासकार होते, त्यांनी त्यांच्या चक्रपाणी चिंतन या राऊळमध्ये या चक्रपाणी चिंतन या ग्रंथात केलेलं आहे. भाषा त्यांची खूप कडक आहे, परंतु तो त्यांचा जो संताप आहे ढेऱ्यांच्या संशोधनाबद्दल तो एक प्रकारचा सात्विक संताप आहे, त्याच्यामुळे ती भाषा आपण मनावरती घेऊ नये. पण एक मी तुम्हाला सांगतो की ढेऱ्यांचं सगळं संशोधन त्यांनी तिथे खोडलेलं आहे चक्रपाणीच्या संबंधातलं. असो, तर ही गोष्ट अजूनही चर्चेमध्ये आहे. पण आता योगायोगाने काय होते माहिती का, नवीन पिढीमध्ये अभ्यासक तयार होत नाहीत की हा डिस्कोर्स घेऊन ते पुढे जातील. पण आज मितीला तरी मी असं म्हणेन की हे स्टँड स्टील आहे, नेमकं तुम्हाला सांगता येत नाही. त्यामुळे या सगळ्या थिअऱ्या ज्या आहेत इकडं तिकडं पसरलेल्या, विखुरलेल्या, ज्याला जे वाटेल, जे पटेल त्याच्या बुद्धीला, त्या पद्धतीने त्यांनी पुढे संशोधन करायला हरकत नाही असं मला वाटतं की केव्हा तरी या सगळ्या गोष्टींच्यावरती एक पडदा पडला पाहिजे आणि एकमत झालं पाहिजे. अर्थात ते होईलच याची आपण खात्री देऊ शकत नाही. तुर्तास एवढंच म्हणू शकतो आपण की ज्या चांगदेवांनी आज पुणतांब्याला समाधी सातशे पंचवीस वर्षांपूर्वी घेतली, त्यांच्या पवित्र आणि पावन स्मृतीला आपण वंदन करू, अभिवादन करू आणि इथे थांबू. धन्यवाद.